Shiv Sena Thackeray गटाचे सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र दुसरीकडे महायुतीत अजूनही जागेवरून तिढा कायम आहे. महायुतीत नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा कायम असतानाच एक मोठी बातमी समोर आली आहे. अपक्ष निवडणूक लढवत असलेले शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना शिंदे गटाकडून अर्ज भरलाय. त्यामुळे मोठा ट्विस्ट निवडणुकांमध्ये आल्याचं बघायला मिळतंय. शांतिगिरी महाराज हे नाशिकमधून अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याची माहिती होती. त्यांनी गोदाघाट येथे आपल्या भक्त परिवारासह जोरदार शक्ती प्रदर्शने देखील केली. त्यानंतर ते आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामुळे नाशकात मोठी खळबळ उडाली आहे. अद्याप महायुतीकडून अधिकृत उमेदवाराची घोषणा झालेली नाही. मात्र शांतिगिरी महाराज हे महायुतीचे उमेदवार असणार का, याबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर शांतिगिरी महाराज यांनी पहिलीच प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, आमच्या लोकसभेच्या मंडळींनी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलाय. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक निर्णय जनता जनार्दन व लोकसभा कमिटीच्या मार्फत होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्षाकडून आज मी उमेदवारी अर्ज भरला आहे. हा निर्णय आमच्या लोकसभा कमिटीने घेतलाय. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. आमचे सगळे मुद्दे मुख्यमंत्र्यांनी शांततेत ऐकून घेतले. मुद्द्यांच्या आधारे आपण निर्णय नंतर करू असे त्यांनी आम्हाला सांगितले होते. उमेदवारीबाबत भगवंताची इच्छा आहे असे आम्ही समजतो. प्रभू रामाच्या हातात धनुष्य आहे, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील असे त्यांनी म्हटलंय. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे हे नाशिकमधून पुन्हा एकदा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या निवडणुकीतून माघार घेतल्यानंतरही राष्ट्रवादीने नाशिकच्या जागेवरचा दावा अद्याप सोडलेला नाही. आता नाशिकमधून शांतिगिरी महाराजच महायुतीचे उमेदवार असणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saprem Marathi.